हाय गाईज, आपण करणार आहोत पालक डाळ. चला करूया. पहिले डाळ आपण शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. एक सिटी देणार आहोत. चला देऊया. आपल्या कुकरची एक शिट्टी झालेली आहे. शिट्टी आपण काढलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. गॅसवर आपण ठेवलेले आहे हंडी. हंडी तापून द्यायची आहे आता. त्यामध्ये टाकून घेऊया आपण तेल. त्यामध्ये टाकूया आपण राई, जिरं एक चमच. त्यामध्ये टाकूया आपण कढीपत्ता. त्यामध्ये टाकू आपण फोडणीला लसूण. लसूण छानपैकी आपण तळून घेऊया. लसूण छान फ्राय झालं, तळून झालेला आहे. त्यात टाकून घेऊया आपण कांदा. कांदा पण आपण छान तळून घेऊया. त्यामध्ये आपण टाकून घेऊया 2 मिरची कापून. त्यामध्ये टाकून घेऊया आपण हिंग, मीठ, हळद. त्यामध्ये टाकूया एक चमचा मसाला. मसाला भाजून घेऊया. मसाला भाजून झालेला आहे. आपण त्यामध्ये टाकून घेऊया भाजी. त्यामध्ये टाकून घेऊया आपण पालक कापलेली. भाजी आपण मिक्स करून घेऊया. भाजी आपली मिक्स करून झालेली आहे. त्याच्यात टाकून घेऊया आपण डाळ शिजवलेली. आपली डाळ ही शिजवलेली आहे. हे आता आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत.
डाळ शिजवलेली आपण याच्यात टाकलेली आहे. आता 10 मिनटं याला चांगलं शिजवून द्यायचं. डाळ आता उकळी येत आलेली आहे. आपण याच्यात टॅमॅटो टाकला नाही, टाकून डाळ शिजवताना टॅमॅटो टाकलेला. आता डाळ छान 10 मिनटं शिजवून देऊया आपण. हे पहा, आपल्या डाळीला 10 मिनटं झाले. पालक डाळ आपली तयार झालेली आहे.